नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण करंदी सुकटीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप इतकी सुकट घेतलेली आहे. तर ही आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. मी तर साफ केलेली आहे, पण कशी करायची ते मी दाखवते. हे बघा, इथे मी 3 ते 4 पीस घेतलेले आहेत. तर आपल्याला याचं डोकं आणि शेपटीचा भाग काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला डोकं आणि इथे जे असतं ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला ही सुकट साफ करून घ्यायची आहे. तर उर्वरित सुद्धा आपण अशीच साफ करून घेऊया. या पद्धतीने आपली सुकट चांगली साफ करून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, ते यामध्ये काढून घेते, जेणेकरून सुकट चांगली भिजेल आणि त्यामध्ये जी काही रेतीची कच असते ती सुद्धा निघून जाते आणि शिजायला देखील पटकन शिजते. तर 5 मिनिटांसाठी आपण ही बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत लागणारा कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपण कांदा 2 ते 3 मिनिटांसाठी चांगला परतून घेऊया. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपल्याला सुकट धुवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर चांगली फुललेली आहे. आता आपण ही चांगली धुवून घेऊया. सुकट इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कांद्यावरती काढून घेऊया. हे बघा, धुवून घेतलेली सर्व सुकट इथे आपण कांद्यावरती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कांद्यासोबतच सुकट 2 ते 3 मिनिटांसाठी फुल गॅसवरती चांगली परतून घ्यायची आहे. सुकट टाकल्यानंतर इथे आपण 2 ते 3 मिनिटांसाठी फुल गॅसवरती सुकट चांगली कांद्यासोबत परतून घेतलेली आहे. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर, 1 टेबलस्पून इतकं लाल तिखट काढून घ्यायचं आहे आणि 1 टीस्पून इतकं काश्मीरी लाल मिरचीची पावडर. आता आपण हे मसाले चांगले परतून घेऊया.
हे बघा, मसाले इथे आपले चांगले परतले जात आहेत. यामध्येच आपण लगेचच चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेतलेलं आहे. यासोबतच मी 2 टेबलस्पून इतकं वाटण घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून त्याचे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, हे सुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यामुळे ना आपल्या भाजीला चांगला घट्टसरपणा येतो आणि त्याची जी ग्रेव्ही बनते ती अगदी मस्त बनते, त्यामुळे मी इथे काढून घेतलेलं आहे. तर वाटण आपण मसाल्यांसोबत 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेणार आहोत. वाटण आपण 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया. एक बटाटा या पद्धतीने चिरून घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण 1 मिनिटासाठी हे चांगलं परतून घेणार आहोत. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. हे बघा, हे आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. इथे मी 1 कप इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे आणि चांगला एक उकळ काढून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला बटाटा सोबत वांग सुद्धा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वांग, शेवग्याची शेंग हे सुद्धा काढून घेऊ शकता. हे बघा, चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक उकळ काढून घेऊया. भाजीला इथे उकळ आलेला आहे. इथे आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर झाकणावरती आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि सुकट पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. पण दर 5 मिनिटांनी झाकण उघडून एकदा भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. जर का तुम्हाला पाणी कमी वाटेल तर ताटातलं पाणी हे थोड्या वेळाने गरम होतं, ते तुम्ही त्या आतमध्ये ओतून सुकट चांगली शिजवून घेऊ शकता. आता आपण पूर्णपणे सुकट चांगली शिजवून घेऊया. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. आपण बारीक गॅसवरती भाजी शिजण्यासाठी ठेवून घेतली होती. आता आपण झाकण उघडूया. भाजी शिजली आहे की नाही आता आपण ते चेक करणार आहोत. आपल्याला फक्त बटाटा शिजलाय की नाही ते बघायचं आहे. हे बघा, इझिली तुटला जातोय, म्हणजे इथे आपली भाजी चांगली शिजलेली आहे. यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा, भाजीमध्ये तुम्हाला किती रस्सा हवाय त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मी यामध्ये थोडंसं भाजी शिजताना पाणी घालून घेतलेलं आहे, त्यामुळे मी एवढंच हे ठेवून घेणार आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट करंदी सुकटीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भातासोबत किंवा बाजरी, ज्वारी, नाचणी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा अगदी अप्रतिम लागते. मस्तपैकी रश्श्यामध्ये बटाटा चुरून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.